कोण म्हणतंय देत नाही?
सामाजिक संघटनेचा अपंग जनता दल सामाजिक संघटनेचा आमच्या मागण्या नाहीतर खाली करा.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अपंग जनता दल सामाजिक संघटनेचा. अरे असल्या शासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हां.
नमस्कार, मी शेख अकील अहमद, ज्येष्ठ राज्य उपाध्यक्ष, अपंग जनता दल सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य. आम्ही गेल्या चोवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी साहेब व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना रीतसर पत्र देऊन आजच्या मोर्चाबद्दल त्यांना कल्पना दिलेली होती. हा ह्या हे शासन गेल्या आठ महिन्यापासून अपंगांवरती डी बी टीच्या नावाखाली हेळसांड करत आहे. दहा दहा वेळेचं कागदपत्र देऊनसुद्धा अद्यापर्यंत आठ महिन्यापासून आमच्या अपंग बांधवांची क-, कसल्याच प्रकारची मानधन किंवा पगार जमा झालेली नाही. ह्या झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी आज हलगी नाद आंदोलन अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे करण्यात आलेलं आहे. याची जर दखल नाही घेतलं तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन अपंग जनता दल सामाजिक संघटनेतर्फे करण्यात येईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अप-, अपंगांच्या गेल्या आठ महिन्यापासून रखडलेल्या मानधनाच्या पगारी करण्यात यावा, अ-, घरकुल अपंगांना विनाअट देण्यात यावा आणि प्रत्येक अपंग, विधवा, परित्यक्ता ज्या काही निराधार आहेत सगळ्यांचा पगार दीड हजारच्या वरून सहा हजार करण्यात यावा, या प्रमुख मागण्या आहेत. आणखीन काही मागण्या आहेत, त्यापैकी एक आहे अंत्योदय राशन कार्डाची. बऱ्याच लोकांना अंत्योदय राशन कार्ड देऊन कपाळावर मारून पाठवून दिलेलं आहे. ते राशन कार्ड घेऊन गेल्यानंतर दुकानदार हाकलून लावायला लागले, तुमच्या नावाचं धान्य नाही, तुम्ही कार्ड घेऊन उगा मिरवत फिरा. तर ह्या ज्या गोष्टी व्हायला लागल्यात त्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. आणि ज्यावेळेस अपंगाला कार्ड दिला जातो अंत्योदय योजनेचा, त्यासोबतच त्याच्या नावाचं धान्यसुद्धा संबंधित दुकानदाराला वर्ग करण्यात यावा, ही आमची मागणी आहे.
ओके.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.